नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा अध्यात्माच्या मार्गावर चालायला सुरुवात करतो तेव्हा हळूहळू आपल्यामध्ये शांतता, श्रद्धा, सेवा आणि साधना वाढू लागते. पण या मार्गावर एक सूक्ष्म आणि धोका असलेला शत्रू आपल्याला अडवतो, तो म्हणजे आध्यात्मिक अहंकार. साधनेमुळे निर्माण होणारी प्रगती, अनुभव, ज्ञान किंवा इतरांपेक्षा वेगळे काही मिळाले आहे ही भावना जर गर्वामध्ये बदलली तर आपण अध्यात्मात असूनही स्वतःच्या फसवणुकीमध्ये अडकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आध्यात्मिक अहंकार, आध्यात्मिक इगो काय असतो आणि आपण तो टाळण्यासाठी काय केले पाहिजे. आध्यात्मिक अहंकार काय असतो? आध्यात्मिक अहंकार म्हणजे माझी साधना मोठी आहे, मी खूप अनुभवी आहे, माझ्या गुरूंनी मला काहीतरी खास दिले आहे, बाकी लोक अजून खूप मागे आहेत, ही जी भावना आहे ती म्हणजे आध्यात्मिक अहंकार. ही भावना इतकी सूक्ष्म असते की अनेक वेळेला आपल्याला स्वतःलाही कळतही नाही. आपल्याला वाटते की आपण भक्त आहोत, पण आतून आपण स्वतःला श्रेष्ठ, इतरांपेक्षा वेगळे आणि गुरुकृपेसाठी पात्र समजतो. हीच आध्यात्मिक अहंकाराची मूळ ओळख असते. असा आध्यात्मिक अहंकार आपल्यामध्ये का निर्माण होतो? तर आपल्या उपासनेमध्ये, साधनेमध्ये यश आल्यावर समाधानाची भावना गर्वात बदलते. लोकांकडून मिळणारी स्तुती मनामध्ये विशेषत्व निर्माण करते. स्वामींच्या कृपेला मी पात्र आहे असे आपण मानू लागतो. अनुभव आल्यावर मी इतरांपेक्षा वरचढ आहे असे आपल्याला वाटू लागते. आपलेच विचार, आपलीच पद्धत योग्य आहे आणि इतर लोक चुकीचे आहेत असे आपण समजू लागतो. आपल्यामध्ये आध्यात्मिक अहंकार आला आहे हे आपण कसे ओळखावे? मी खूप साधना करतो, इतर कुणीच माझ्यासारखे करत नाही असा विचार मनामध्ये येणे. स्वतःची भक्ती, उपासना, ज्ञानाचा अभिमान वाटू लागणे. इतर साधकांवर टीका करणे किंवा त्यांना कमी लेखणे. स्वतःचे गुरु, देव, पंथ याला श्रेष्ठ समजणे आणि इतरांचा अपमान करणे. चुकूनही माफ करा किंवा माझी चूक होती असे म्हणायला कमीपणा वाटणे. इतरांची सेवा करताना मी करतो म्हणूनच त्यांना मिळते असे म्हणणे. प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामी माझ्यावर विशेष कृपा करतात असा गर्व असणे. धर्म आणि अध्यात्माचा वापर इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी करणे. मला अनेक आध्यात्मिक अनुभव आहेत, मी विशेष आहे असे वाटणे. आपणच इतरांना मार्ग दाखवायला आलो आहोत अशी भावना मनामध्ये बाळगणे. हे लोक काहीच करत नाही, यांच्या भक्तीचे काय अशी टीका करत राहणे. गुरुभक्तीमध्ये स्पर्धा करणे. माझ्यावर स्वामींची खास कृपा आहे असे इतरांना सांगत राहणे. आपल्याला असलेल्या ज्ञानाचा गर्व करणे. बरेच लोक एखादे श्लोक, वचन, अनुभव सांगून स्वतःला ज्ञानी समजतात. सेवेचा गर्व करत राहणे. मी इतकी सेवा केली, अजून कोण करते का अशी वृत्ती असणे. इतरांना कमी लेखणे म्हणजे ज्यांची साधना कमी आहे त्यांना सामान्य समजणे. सतत स्वामींचे चमत्कार सांगून स्वतःचे महत्त्व वाढवणे. माझ्या स्वप्नामध्ये स्वामी आले, स्वामींचा फोटो हलला अशा गोष्टी सतत सांगत राहणे. आपल्या गुरूंवर मालकी सांगणे. हे आमचे गुरु आहेत, तुम्ही कोण अशी वृत्ती बाळगणे. सतत इतरांना उपदेश करत राहणे पण स्वतःचा फारसा अभ्यास नसणे. एखाद्याच्या अडचणीवर कर्माचे फळ आहे असे कुत्सितपणे बोलणे. गुरूंची ओळख किंवा मंदिरातील जवळीक दाखवून स्वतःचे महत्त्व वाढवणे.
दुसऱ्याच्या साधनेचा किंवा भक्तीचा थट्टेने उल्लेख करणे, स्वतःला जाणकार म्हणून मिरवणे पण आत्मपरीक्षणाची कमी सवय असणे, एखाद्याचा अध्यात्मामध्ये रस वाढला तरी त्याचे कौतुक न करता स्पर्धा वाटणे, ही काही आध्यात्मिक अहंकाराची, आध्यात्मिक इगोची लक्षणे आहेत. हे सामान्य अहंकारासारखेच असते, पण ते आध्यात्मिक प्रगतीच्या आड येते, कारण माणूस स्वतःला धार्मिक किंवा साधक समजून इतरांपेक्षा श्रेष्ठ समजतो. आध्यात्मिक अहंकार फार सूक्ष्म असतो आणि स्वतःला सच्चा भक्त समजणाऱ्या लोकांना तो नकळत व्यापून टाकतो. म्हणूनच सातत्याने स्वचिंतन, नम्रता आणि स्वामींच्या मार्गदर्शनाखाली राहणे अत्यंत आवश्यक आहे. आध्यात्मिक अहंकारामुळे आपले कसे नुकसान होते? तर आपल्या साधनेतील स्थिरता हरवते. मनामध्ये स्वतःला आपण श्रेष्ठ समजू लागतो, त्यामुळे आपली साधना थांबते. स्वतःचा विकास खुंटतो. जो शिकणे बंद करतो त्याची प्रगतीही थांबते. स्वामींच्या कृपेपासून दूर जाणे. स्वामी हे विनम्र हृदयामध्ये वास करतात, त्यामुळे असा अहंकारी भक्त स्वामी कृपेपासून दूर होतो. स्वभावदोष वाढतात, जसे की राग, द्वेष, स्पर्धा, मत्सर वाढतो. लोकांपासून दूर जावे लागते. आपल्यामध्ये नम्रता नसेल तर इतर जण दूर जातात. अहंकारी भक्ताचा अहंकार इतका वाढतो की स्वामींचे मार्गदर्शनही नाकारू लागतो की मला सर्व कळते, हीच वृत्ती स्वतःच्या अज्ञानाकडे नेते. भक्ताची आत्मपरीक्षणाची क्षमता कमी होते. आपल्या स्वतःच्या चुका कबूल करण्याची तयारी राहत नाही. साधनेमधील शांतता नाहीशी होते. कोण मोठे आहे ही तुलना सुरू होते. दुसऱ्यांच्या यशावर किंवा आध्यात्मिक प्रगतीवर द्वेषभावना निर्माण होते. यामुळे अंतःकरण दूषित होऊन जाते. हे सर्व आध्यात्मिक अहंकाराचे धोके आहेत आणि हे वेळीच ओळखून टाळण्यासाठी आपण काय केले पाहिजे? स्वतःला कायम शिष्य समजावे, गुरु नाही. मी अजून शिकत आहे ही भावना मनामध्ये ठेवावी. जिथे ज्ञानाचा अभिमान वाढतो तिथे स्वामींची कृपा थांबते. रोज आत्मपरीक्षण करा. दिवसाअखेर स्वतःला विचारा की मी आज कोणाला कमी लेखले का? माझ्या बोलण्यामध्ये अहंकार होता का? करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत अशी श्रद्धा ठेवावी. हे माझ्या प्रयत्नाने झाले अशी वृत्ती सोडावी आणि सर्व स्वामींच्या कृपेने घडले असे मनात बाळगावे. इतर भक्तांकडूनही शिकण्याची वृत्ती ठेवावी. ज्यांचे नामस्मरण नियमित असते, जे सेवा करत असतात अशांकडून शिकण्याचा प्रयत्न करावा. विनम्रता हीच खरी शक्ती आहे असे समजावे. झाड जितके फळ देते तितके खाली झुकते असाच भाव आपल्या जीवनातही ठेवणे गरजेचे आहे. इतर भक्तांबरोबर तुलना थांबवावी. तो इतकेसेच करतो आणि मी किती करतो अशी सतत तुलना करणे टाळावे. साधना ही स्पर्धा नाही. भक्तिमार्गामध्ये अशी स्पर्धा करत राहिल्याने साधक भरकटतो. आपल्या सेवेमध्ये गुप्तपणा ठेवावा. सेवेचे कधीही प्रदर्शन करू नये, कारण सेवा करताना आपण ती जगासाठी नाही तर स्वामींसाठी करत आहोत अशी भावना ठेवावी. दुसऱ्यांच्या चुकांकडे सहानुभूतीने पाहावे.
कोणी सेवेमध्ये चुकले तर त्याला उपदेश देण्याऐवजी पुढच्या वेळेला नक्की सुधारणा होईल असा आधार द्यावा. स्वामींकडे अहंकाराचे सावट दूर करा अशी प्रार्थना करावी. स्वामी, माझ्या मनामध्ये गर्व, अहंकार येऊ देऊ नका. नेहमी भक्तिमार्गामध्ये मी विनम्र राहावे अशी महाराजांकडे प्रार्थना करावी. स्वामींना अहंकारी भक्त नापसंत आहे, त्यामुळे भक्तिमार्गामध्ये अहंकार सोडून द्यावा. आध्यात्मिक अहंकार हा खूप सूक्ष्म पण धोकादायक आहे. तो आपल्याला अध्यात्माच्या वाटेवर चालवतो असे भासवतो, पण प्रत्यक्षात तो आपल्याला स्वतःच्या गर्वामध्ये अडकवत असतो. स्वामींचा मार्ग म्हणजे विनम्रता, सेवा, नामस्मरण आणि स्वतःच्या चुका ओळखून त्या स्वीकारणे आहे. आपण खऱ्या अर्थाने स्वामींचा भक्त होण्यासाठी अहंकाराचे वजन मनातून उतरवून हलके आणि शुद्ध मन घेऊनच चालायला शिकले पाहिजे. जास्त बोलणे आणि स्वतःचे कौतुक करणे हेही अहंकाराचेच लक्षण आहे. त्यामुळे नम्रता आणि मौन यांचा सराव करावा. गरजेपुरताच बोलावे आणि नम्रता जोपासावी. आध्यात्मिक प्रवासामध्ये अहंकार हा सर्वात मोठा अडथळा आहे. जेव्हा आपण खऱ्या अर्थाने मी काहीच नाही, सर्व काही तुम्हीच आहात स्वामी अशी भावना बाळगतो, तेव्हाच अहंकार आपोआप नष्ट होतो आणि खरी आध्यात्मिक प्रगती सुरू होते. अहंकार दूर करण्यासाठी सतत आत्मपरीक्षण, विनम्रता, स्वामींचे नामस्मरण, सेवा उपासना आणि शिकण्याची वृत्ती अंगीकारणे आवश्यक आहे. नेहमी स्वामींकडे प्रार्थना करावी की स्वामी, माझ्या साधनेमध्ये अहंकार येऊ देऊ नका. माझी भक्ती सच्ची राहो. तुमचे नाव घेऊन माझे मन अधिक नम्र, शांत आणि निर्मळ हो. व्हिडिओमध्ये सांगितलेली आध्यात्मिक अहंकाराची लक्षणे जर तुमच्यातही दिसत असेल तर वेळीच सावध व्हा आणि त्याच्यावर काम सुरू करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की आध्यात्मिक अहंकार, आध्यात्मिक इगो काय असतो आणि त्यापासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी आपण काय केले पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.